राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. चार दिवसात कांद्याच्या दरात क्विंटल मागे पंधराशे रुपयाची घसरण, शेतकऱ्याला पंधरा रुपये, ग्राहकाला ऐंशी रुपये असे का? शेवगा स्वस्त, ग्राहकांना दिलासा, गुजरातमधून आवक वाढली. पुणे सात पॉईंट आठ अंश सेल्सिअस यंदाच्या हंगामातील आतापर्यंतच्या निचांकी तापमानाची नोंद. पस्तीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या सादर, लाडकी बहीणसाठी चौदाशे कोटी. ईव्हीएम विरोधात विरोधकांचे आंदोलन, अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी सत्ताधाऱ्यांवर टीका. आता नाराजीचा विस्तार, भुजबळ यांनी उघड नाराजी, मुनगंटीवार यांनी मांडली वेदना. राजेंद्र गावितांचा संताप, आता मंत्रिपद नको, शिवतारे भडकले, डॉ. कुटेंची भावनिक पोस्ट. आज मांडणार एक देश एक निवडणूक, लोकसभेत विधेयक सादर होण्याची शक्यता, राज्यसभेत सचिनची सेंच्युरी. देशात एकवीस बनावट विद्यापीठे, दिल्लीत सर्वाधिक आठ तर नागपुरात एक, कारवाई होणारच. स्वस्त भाज्यांमुळे महागाईतून दिलासा, घाऊक महागाईचा दर मागील तीन महिन्यांच्या निचांकी.